आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर म्हणतात की माझ्यामुळेच काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांना लिंगायत उमेदवार उभा करून उमेदवारी दिलेली आहे असं म्हणतात. काय मत आहे तुमच्यावर?
आदरणीय अर्चनाताई ह्या आमच्या आदरणीय आहेत, त्या आमच्या ताई आहेत, त्यांच्याबद्दल बोलणं माझ्यासाठी संयुक्तिक होणार नाही. परंतु त्यांनी जो प्रश्न मांडला या ठिकाणी काळगे साहेबांच्या संदर्भामध्ये, आदरणीय काळगे साहेबांची उमेदवारी कोण कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करेल आणि कोण कुठल्या पक्षामध्ये राहणार नाही यावरती आधारित आदरणीय ॲडव्होकेट काळगे साहेबांची उमेदवारी नाही आहे. एक विचार आचार, एक सुशिक्षित आणि लोकांचे प्रश्न जाण असणारं व्यक्तिमत्व अशा लोकांना काँग्रेस पक्ष तिकीट देत आहे. आणि आपला राहिला मुद्दा की आपण जे बोलताय की ते लिंगायत समाजाचे वगैरे असं, की काँग्रेस पक्षानं कधीच जात बघितलं नाही आहे. आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांचा तो आदर्श आहे आमच्या पुढं. आदरणीय राहुल गांधीजी आहेत यांचा आदर्श आमच्या पुढं आहे. सोनिया गांधीजींचा आदर्श, विलासरावजी देशमुख साहेबांनी मोठा आदर्श ठेवून गेला या महाराष्ट्राला की जाती पंथाच्या पलीकडं हे महाराष्ट्राचं लातूरचं राजकारण होतं आहे, देशाचं राजकारण होतं आहे. आणि म्हणून डॉक्टर काळगे साहेब एक विशिष्ट जातीमधनं येतात म्हणून त्यांची ही उमेदवारी नाही, हे विचारांची उमेदवारी आहे, बुद्धिजीवी मंचाची उमेदवारी आहे. आणि हे जे उमेदवारी त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या अस्तित्वावर, त्यांच्या बुद्धिमत्तेवर आणि त्यांनी लोकांमध्ये ज्या त्यांचा जो संपर्क आहे, लोकांची त्यांनी जी सेवा केलेली आहे त्या सेवेच्या विश्वासावरती आमचे आदरणीय काळगे साहेबांची उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं मी आपण जो प्रश्न या ठिकाणी मांडला आहे की ते भाजपमध्ये गेले ताई म्हणून यांची उमेदवारी फायनल झाली आहे, थोडंसं मी याला बगल देतो की यांची उमेदवारी कोण जाण्यानं आणि कोण थांबण्यानं नसून यांची उमेदवारी यांच्या कर्तृत्वावरती आणि यांच्या लोकांच्या दांडगा जो जन जनसंपर्क आहे त्यावरती आधारित आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.